टाटा कंपनीची magic express जी की आहे CNG मध्ये. कुठलीही व्यावसायिक गाडी जर घ्यायची असेल तर कम्फर्ट आणि सेफ्टी ही खूप महत्त्वाची असते. मी इन्व्हाइट करतो जे या गाडीचे ओनर आहेत दिनकर सर त्यांना, आणि ते आपल्याला या गाडीबद्दल आहे ना भरपूर अशी माहिती देखील सांगणार आहेत. ही गाडी घेतल्यानंतर काय बदल झालेला आहे?
पायाला. ही गाडी घेतल्यापासून म्हणजे मला त्रास होत नाही आहे कसलाच.
अच्छा,
हां, आणि इन्कम पण चांगलं होतं आहे.
बरं बरं बरं
हो, तर त्याच्यात पहिले याच्यात 3च बसायचे, आता याच्यात 9 ते किंवा साधारण 10 माणसं बसायचे.
बरं, अच्छा
हां, सेफ्टीसुद्धा म्हणजे कुठं काही म्हणजे डोअर वगैरे हे करताना, बसताना उतरताना एकदम सेफ्टीमध्ये येतं.
अच्छा अच्छा. तर नातेवाईकांचं कसं रिॲक्शन असतं याच्यावरती?
म्हणजे चांगला आता आदर पहिल्यापेक्षा चांगलं मानते हे.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. बरं, आता ज्यावेळेस तुम्ही या गाडीमध्ये बसता तर मग ज्यावेळेस तुमचे मिस्टर बाहेर व्यवसायासाठी घेऊन जातात गाडीला, तर ज्यावेळेस तुम्हाला काही काळजी वगैरे वाटते आता?
आता नाही, पण पहिले वाटत होते, दिवस दिवस जात होते.
अच्छा, ज्यावेळेस रिक्षा होती तेव्हा.
24, हां, 14-14 तास बाहेर जात होते.
बरं, हां.
आता काय नाही, 8-9 तासाच वापस येते.
ह्या गाडीमध्ये तुम्हाला चांगलं मायलेज भेटतं, त्याबरोबर त्याचसोबत चांगली सेफ्टी भेटते, कम्फर्ट नेक्स्ट लेवल आहे. पॅसेंजर देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने या गाडीकडून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. तुम्ही देखील ही गाडी घेऊन लाईफ चेंज करू शकता आणि नक्कीच एक चांगल्या भविष्याकडे वाटचाल करू शकता. तर भेटूया अशा पुढच्याच एका नवीन व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. बाकी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि तुमचे या गाडीबद्दल काही जरी प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.